सूक्ष्म आणि लघु उद्योगांसाठी पत हमी योजना. उद्दिष्ट: सूक्ष्म आणि लघु उद्योगांना विशेषतः संपार्श्विक नसताना संपार्श्विक मुक्त किंवा तृतीय पक्ष हमी मुक्त कर्जासाठी क्रेडिट हमी समर्थन सुलभ करून पहिल्या पिढीतील उद्योजकांना स्वयंरोजगाराच्या संधींमध्ये प्रवेश करण्यात प्रोत्साहित करणे. मुख्य फायदे: 2 कोटी रुपयांच्या कर्जासाठी तारण आणि तृतीय पक्ष हमीशिवाय कर्ज फेडण्याची हमी. हमीची मर्यादा 5 लाखापर्यंतच्या सूक्ष्म उद्योजकांना 85% आणि इतरांना 75% इतकी आहे. 50% कव्हरेज किरकोळ स्वरूपांच्या प्रक्रियांना आहे. यांच्यासाठी योजना लागू आहे: विद्यमान उद्योजक आणि इच्छुक उद्योजक. तपशीलवार माहिती. पात्र संस्थांद्वारे विस्तारित नवीन तसेच विद्यमान सूक्ष्म आणि लघु उद्योग या योजनेत संपार्श्विक किंवा तृतीय पक्ष हमी मुक्त क्रेडिट सुविधा आणि कमाल क्रेडिट कॅप 200 लाख आणि सेवा उपक्रमांसह या योजनेअंतर्गत हमीसाठी पात्र असतील. अलीकडे ही हमी निवडक बँकेतर वित्त संस्था आणि लघुवित्त बँकांना देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत उपलब्ध हमी कवच हे क्रेडिट सुविधेच्या मंजूर रकमेच्या 50%, 75%, 80% आणि 85% या मर्यादेपर्यंत असेल. सूक्ष्म उद्योगांसाठी 5 लाखापर्यंतच्या कर्जासाठी हमीची मर्यादा ही 85% असेल. किरकोळ व्यापार करणाऱ्या सूक्ष्म आणि लघु उपक्रमांना हमीची व्याप्ती 10 लाख ते 100 लाखापर्यंत क्रेडिटसाठी क्रेडिट सुविधेच्या मंजूर रकमेच्या 50% असेल. सूक्ष्म आणि लघु उद्योग संचालित किंवा महिलांच्या मालकीच्या उपक्रमात हमीची व्याप्ती 80% असेल आणि पूर्वोत्तर राज्यात क्रेडिट सुविधांसाठी सर्व प्रकारचे क्रेडिट किंवा कर्ज हे 50 लाखापर्यंत असेल. कर्ज परतावा न करणाऱ्यांच्या बाबतीत 200 लाखांपर्यंतच्या क्रेडिट सुविधांसाठी कर्ज देणाऱ्या संस्थेने वाढवलेल्या क्रेडिट सुविधेच्या डिफॉल्ट रकमेच्या 75% पर्यंत दावा विश्वस्त मंडळामार्फत निकाली काढला जातो. अर्ज कसा करावा? कर्ज प्रदान करणाऱ्या सदस्य संस्थांमार्फत किंवा बँक आणि बँकेतर वित्तीय संस्था.